नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे. गेल्या 2 दिवसामध्ये मी आषाढी एकादशी आणि दशमी दिवशी परमार्थाचा विषय घेतला होता, पायीवारीचा विषय घेतला होता, अभंग रचना सादर केल्या होत्या. पुन्हा आजपासून मी माझ्या चॅनलच्या मूळ मुद्द्यावर येतोय. राजकीय विषयावरील माझं काव्य, माझ्या वात्रटिका मी रोज सादर करत असतो. त्याला असंख्य कमेंट येतात, असंख्य सबस्क्रायबरसुद्धा 5-7 महिन्यात हजाराच्या जवळ आकडा पोहोचलेला आहे, लाखाच्या जवळ आकडा पोहोचतोय व्ह्यूचा सुद्धा. आणि अत्यंत आनंद होतोय मला की माझ्या या चॅनलला उदंड असा प्रतिसाद आपल्याकडून मिळतोय. आणि मी शक्यतो वास्तव लिहिण्याचा प्रयत्न करतो. जे कटू असतं त्याला अनेक जणांच्या कमेंटसुद्धा वाईट येतात, त्याही मी सहन करतो, हरकत नाही. तर आजचा मी विषय असा निवडला आहे की कालपासून सोशल मीडियावर, पत्रकारांच्या चॅनलवर प्रतिक्रिया उमटू लागल्यात की शासन कंत्राटी भरती करतंय, शासन खाजगीकरण करतंय, शासन देश विकू लागलंय, शासन राज्य विकायच्या विचारात आहे, अशा पोस्ट फिरायला लागल्यात. यातलं वास्तव शोधण्याचा मी प्रयत्न केला, कारण मी सरकारी कर्मचारीही होतो आणि अधिकारीसुद्धा होतो. त्यातले अंतरंग मला माहीत आहेत आणि म्हणून मी हे वास्तव आपल्यासमोर मांडत आहे. वास्तविकतेत कुणाला खटकू शकतं, कुणाला लागू शकतं, त्याला माझा नाविलाज आहे, तो योगायोग समजावा. परंतु आत्मचिंतन करण्याची अशी वेळ आहे की सरकारी कार्यालयातील कर्मचारी हा इमानदारीनं कर्तव्य करतोय का, याच्याकडून कुणी पाहिलंय का, याचा विचार कधी कुणी केलाय का? खाजगीकरणाला आमचा विरोध आहे म्हणले, खाजगीकरणामध्ये आरक्षण नाही, त्याला आमचा विरोध आहे, जरूर करा. परंतु सरकारी क्षेत्रामध्ये ज्या क्षेत्रात आरक्षण आहे तिथल्या कार्यालयाची अवस्था बघा, जनतेची कामं वेळेवर व्हायलेत का ते बघा, कोणी बघावं याच्याकडं. आणि काही कर्मचारी एवढे निगरगट्ट झालेले आहेत की अधिकारी त्यांच्या पुढं हातबल आहेत, करत नाहीत ते काम, नाहीत करत, तुला काय करायचे ते कर.
आणि मग जे नीतीनं काम करतात कर्मचारी त्यांच्यावर त्या न काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचं काम लादलं जातं. स्वानुभवाचे बोल आहेत हे, मी अनुभवलंय हे. आणि मग ते काम अधिकाऱ्याला पूर्ण करून घ्यावं लागतं. अशी परिस्थिती आहे शासनामध्ये. मग जनतेच्या पैशातला पगार, जी जनता कर भरते त्याच्यातून कर्मचाऱ्याचा पगार काढला जातो. हा पगार दारू पिऊन ड्युटीला येणाऱ्या कर्मचाऱ्याला द्यावा का? सांगा, द्या याचं उत्तर. की जो कर्मचारी काही कामच करत नाही शासकीय नोकरीमध्ये, पिऊन येतो, त्याला तो पगार द्यावा? त्याच्याशी तुम्ही सहमत आहेत? आणि हेच नेमकं खाजगी क्षेत्राला जमत नाही. माझे लेकरं खाजगी क्षेत्रात आहेत, लाखो रुपये पगार उचलायलेत, त्यांचा प्रत्येक रुपया हा घामाचा आहे. त्यांना जो पगार आहे ना त्याच्या दुप्पट उत्पन्न ते कंपनीला करून देतात, तरच त्यांचा पगार दिला जातो, नाहीतर दिला जात नाही. याच्याही पुढे जाऊन सांगू, अर्धा तास जायला जर त्यांना वेळ झाला ट्रॅफिकमुळं सुद्धा, तरीही त्यांचा पगार कापल्या जातो. सरकारी कर्मचारी किती वाजता येतो कार्यालयात, किती काम करतो, आल्याबरोबर चहा प्यायला बाहेर जर गेला मित्राबरोबर तर तो किती वेळ बसतो बाहेर? आहे त्याला काही मर्यादा? आहे याला काही अंकुश? सांगा, सांगा, द्या उत्तर. खाजगीकरणाला विरोध करणाऱ्यांनो, पोस्ट करणाऱ्यांनो, याच्यावर उत्तर द्या मला. ऐकायला तयार आहे मी तुमचं उत्तर. आहे का नाही ही परिस्थिती? सेवा हमी कायदा काढला शासनानं की 8 दिवसाच्या आत हे काम झालं पाहिजे, 30 दिवसाच्या आत हे काम झालं पाहिजे, 15 दिवसाच्या आत हे काम झालं पाहिजे. होतंय त्याचं काम? करतंय कुणी नीतीनं काम? अहो, काही दिवसांनी अभ्यासक्रमात नीतिमत्ता हा विषय घालावा लागेल शिकवायला. अशी वेळ आली आहे सध्या शासकीय कार्यालयाची. सांगू तुम्हाला, असंख्य कार्यालय असे आहेत की ज्या कार्यालयात कामच शिल्लक नाही, कर्मचारी येऊन पत्ते खेळत बसतात. असंख्य कार्यालय आहेत असे जिथं काम काही शिल्लक नाही काम. तुम्हाला उदाहरण सांगू, मागं दुष्काळी काळामध्ये पाझर तलावाचे कामं काढले होते शासनानं आणि त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांची भरत्या केल्या होत्या. इंजिनियर असतील, रोड कारकून असतील, मग त्यांचे पगार करणारे, मग ते ऑफिसच तयार झाले इरिगेशन खात्याचे. कालांतरानं ते पाझर तलाव तयार झाले आणि कर्मचारी एक्सेस झाले. मग काही कर्मचारी महसूलकडे पाठवले, काही कर्मचारी दुसऱ्या खात्यामध्ये पाठवले.
कृषी खात्यात पाठवले. परंतु जे काही पाझर तलाव झाले त्याचं संरक्षण करण्यासाठी काही कर्मचारी त्या ऑफिसमध्ये आहेत, ते करतात का त्या पाझर तलावाचं संरक्षण? करायलेत का? नाहीत करत. याचा अनुभव आम्ही कधी घेतला? ज्या वेळेस दुष्काळी भागात उन्हाळ्यामध्ये पाझर तलावाचं पाणी चोरून शेतीला लोक देतात, त्या तलावाच्या शेजारचे शेतकरी, त्यावेळेस जनता ओरड करते की त्या चोरून पाणी घ्यायलेल्या मोटरा काढा, आम्हाला जनावराला आम्हाला प्यायला पाणी शिल्लक पाहिजे. आणि अशा वेळेस मग तहसीलला मोर्चा येतो आणि मग तहसीलदार आदेश काढतात. मग मी मंडळ अधिकारी असताना मी आपलं तलाठी सोबत घ्यायचे, कर्मचारी सोबत घ्यायचे आणि पळायचं त्या तलावावरल्या मोटरा काढायला. मला वाटायचं हे माझंच काम आहे. एकदा आम्हाला एक तहसीलदार आले, त्यांनी सांगितलं हे महसूलचं काम नाही, हे काम कोणाचं आहे? पाझर तलाव ज्यांनी तयार केला त्या ऑफिसमधले जे कर्मचारी आहेत त्यांनी तलावावर जायचंय, त्या मोटरा जप्त करायच्यात, त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे आणि ही कारवाई करताना जर त्यांना कुणी आडवं आलं तर महसूलनं त्याला सहकार्य करायचं. तेव्हा आमचे डोळे उघडले, नाहीतर तेच कर्मचारी आमचे मालक झाले होते. काय वृत्ती आहे ही! उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलं, हे सत्य आहे, कटू जरी असलं तरी. कोणी सरकारचं काम इमानदारीनं करायला तयार नाही आणि मग खाजगीकरण करून येतं काय करावं सांगा ना. जो इमानदारीनं लाईट बिल भरतोय त्याचं दुःख आकडा टाकून लाईट वापरणाऱ्याला कसं कळावं, कधी कळावं सांगा? चूक आहे काही माझं याच्यामध्ये? नाही, खाजगीकरणाला विरोध, खाजगीकरणात आरक्षण द्या, खाजगीकरणात आरक्षण द्या, घ्या ना, कोण नाही म्हणतंय, परंतु जनतेचं काम करा. तुम्हाला शासन पगार द्यायला लागलंय, बरोबर आहे. सगळेच कर्मचारी, आरक्षण 50% असलं म्हणजे सगळेच कर्मचारी काम करत नाहीत असं नाही, हे मी पुन्हा पुन्हा सांगतोय. परंतु असे बहुतांश कर्मचारी निर्माण झालेत, सरकारी कर्मचारी, की ते नोकरशहा झालेत. त्यांना बोलायची कोणाची ताकद नाही, वरिष्ठाची सुद्धा नाही, त्यांचे हात वरपर्यंत पोहोचलेले. मग ती शाळा खातं असो, कोणतंही खातं घ्या हो, तीन तीन पोरात दोन दोन मास्तर शिकवायले, दीड दीड लाख पगार घेऊन, कशामुळं अशी परिस्थिती आली हो?
सांगा तुम्ही, कशामुळे अशी परिस्थिती आली? खाजगी शाळेला भाव का आला? खाजगी शाळेत लोक का घालायले आपले पोरं? तेच आहे मग हे, ते तसंच आहे हे. खाजगीकरण जे प्रत्येक गोष्टीचं व्हायला लागलंय, खाजगीकरणामध्ये चुकारपणा जमत नाही, कुचरपणा जमत नाही. तुम्हाला वेळेवरच यावं लागतं, वेळेवरच काम करावं लागतं, दिलेलं टार्गेट कम्प्लीटच करावं लागतं. मला सांगा, शाळेमध्ये घंटी वाजल्यानंतर प्रार्थना घेण्याचं गुत्त का फक्त मास्तरांनाच घेतलंय का? बाकीच्या कार्यालयानं प्रार्थना आणि प्रतिज्ञा का घेऊ नये? जनगण मन का घेऊ नये? सरकारी कार्यालय नाहीत का ते? नाहीत का सांगा ना, का घेत नाहीत? कोडच आहे हे. हे मी का म्हणतोय तर माझ्या नोकरीच्या काळामध्ये एक तहसीलदार असे आले होते 2009ला की त्यांनी तहसील कार्यालयात राष्ट्रगीत सुरू केलं आणि त्याच्यामुळं भानगड अशी झाली की इतक्या वाजता 9:45 वाजता जो सरकारी टाईम आहे कार्यालयाचा, 9:45 वाजता राष्ट्रगीत होणार म्हणजे होणार आणि त्याला संपूर्ण कर्मचारी हजर पाहिजे म्हणजे पाहिजे. हे नवीनच झालं सगळ्यांना. आणि मग काहीच्या कुकरच्या शिट्ट्या वाटानं व्हायला लागल्या, जेवण तर लांबच राहिलं, कारण पहिली डुलत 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 यायची, पिचकाऱ्या टाकीत यायची सवय लागलेली, मोडली सवय ती. स्वतः तहसीलदारच राष्ट्रगीतला जर यायला लागला सकाळी तर बाकीच्याला वेळेवर यावंच लागायलं, टेबलावर बसावंच लागायलं. मग अशी शिस्त शासकीय कार्यालयात कधी लागणार? याचं कोणाजवळ उत्तर आहे का? नाही. विरोधाला विरोध करायचा म्हणून करायचा, बस संपलं, दुसरं काय नाही. दुसरा एक कलमी कार्यक्रम आहे सध्या, कुठलंही काही पाऊल उचललं की त्याला आमचा विरोध. अरे वा रे वा, हा काय हे, काय नीतिमत्ता आहे? आम्ही कर भरतो हो, आम्ही पेन्शनर जरी असलोत ना आता, तरी दरवर्षी आमचं चेक करा अकाउंट, 10% कर आम्ही आजही भरतो. अधिकार आहे आम्हाला बोलण्याचा. करायले का काम कुणी सांगा ना वेळेवर लोकांचं. हा साहेब कुठे गेलेत? खुर्चीहून उठून चहा प्यायला गेलेत. ते येऊस तर ते म्हातारं एखादं लांबून खेड्यातून आलेलं बसतं तुमची वाट बघत, नाही बोलत ते काही. उलट तुम्हीच त्याच्या अंगावर धावून जाता, दम नाही का थोडा म्हणून. एवढं उन्मत्त झालेत शासकीय कर्मचारी आणि त्यांना खाजगीकरण नकोय. अहो तुम्ही जेवढा पगार घेता त्याच्या 75% तरी काम करा हो लोकांचं, नका तळतळाट घेऊ.
आणि म्हणून मी आज हा विषय निवडलाय. काय चुकीचं नाही बोलत मी. द्या कमेंट काय द्यायच्यात ते तुम्हाला, की हे तुमचं चूक आहे म्हणून, आम्ही असे नाहीत म्हणून. अनुभव घेतला मी स्वतः. अहो आता मी रिटायर झाल्यावर आता मला कुणी विचारित नाही, तर कार्यालयात गेल्यावर काय संबंध राहिला आता विचारायचा? झाले तुम्ही रिटायर. अरे काय काय नीतिमत्ता ही? हा, तुम्हाला शासनानं पगार दिला असताना पुन्हा 10-5ची अपेक्षा तुम्हाला पाहिजे कशाला हो? का भागत नाही पगारामध्ये? कसं कसं काय, कशामुळे भागत नाही? बरोबर आहे का नाही? आणि म्हणून ऐका, आजचा हा विषय खाजगीकरणावरचा निवडलेला ऐकवितो तुम्हाला. कंत्राटी भरती म्हणजे खाजगीकरण, त्याच्यातलं काय सत्य काय असत्य ऐकूया आपण. एकदा सरकारी नोकरी लागली की मनाप्रमाणे काम करता येते. लागूस तर मात्र उग काकुळती येऊन खुर्चीवर बसूस तर पुन्हा राजाच झाला तो. एकदा सरकारी नोकरी लागली की मनाप्रमाणे काम करता येते आणि ज्याचे करायचे त्याचे पटकन करून कुणाला वेठीस धरता येते. एक काम दाखल केले तर त्यात सगळ्या फाटाफुटी असतात, झाडाला पत्राळी. त्याला पश्चाताप होतो की हे उगाचच दाखल केलं. एक काम दाखल केले तर त्यात सगळ्या फाटाफुटी असतात आणि काही खऱ्या काही खोट्या, पण फायलीत अनेक त्रुटी असतात. सेवा हमी कायदा करून सांगा, जनतेच्या पदरात काय पडलं माहीतही नाही कोणाला अजून. सेवा हमी कायदा, सेवा हमी कायदा करून सांगा जनतेच्या पदरात काय पडलंय आणि असं एखादं काम दाखवा जे वेळेच्या आत पार पडलंय. खाजगीकरणात कामाशिवाय पगार दिला जात नाही, तुम्हाला कामच करावं लागतं. खाजगीकरणात कामाशिवाय पगार दिला जात नाही आणि दिन जाव पैसा पैसा आव असा तिथे टोपले टाकायची बात नाही. खाजगीकरणात कामाशिवाय पगार दिला जात नाही आणि दिन जाव पैसा आव अशी टोपले टाकायची बात नाही. कंत्राट घेतलेली कंपनी त्याला रिकामं बसू देत नाही. त्यानं गुत्त घेतलेलं असतंय ना कंत्राटदारानं खाजगीकरणाच्या, ते तुम्हाला गप्प गप्प कसा बसवेल, गप्प बसू देईल कसा, पगार फुकट देईल कसा? कंत्राट घेतलेली कंपनी त्याला रिकामं बसू देत नाही आणि बिनकामाच्या कर्मचाऱ्याला ती त्याच्यात घुसू देत नाही.
बाहेरच्या नाही पण प्रत्येकाच्या आतल्या मनाला बोध होतो. माझं म्हणणं प्रत्येकाला पटणार आहे, परंतु असं टोचणार आहे थोडं. तुम्ही काय लय असेच होते का? माहीत आहे, माझ्या मनाला माहीत आहे मी कसा होतो ते, मी काय करत होतो, मी कसं काम करत होतो हे माहीत आहे मला. बाहेरच्या नाही पण प्रत्येकाच्या आतल्या मनाला बोध होतो आणि फायदा नसेल त्या ठिकाणी मग खऱ्याला सुद्धा विरोध होतो. आणि म्हणून सत्य कटू असलं तरी ते कधीतरी स्वीकारायलाच पाहिजे. सत्य कटू असलं तरी ते कधीतरी स्वीकारलंच पाहिजे. आणि म्हणून सरकारला वाटत असेल खाजगीकरण केलंच पाहिजे, काय चूक आहे? त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की सरकार कुणाचंही आलं तरी त्याला हेच करावं लागणार आहे. जे विरोध करतेत ना ते सत्तेवर येऊ द्या पुढच्या वेळेस, ते खाजगीकरण करतेत का नाही बघा. कामच करीना कोणी तर पुढं व्हायचं कोणी? आज विरोध आहे खुर्ची मिळूच तर, खुर्ची मिळाल्यावर त्यांचं बघा खाजगीकरण करतेत का नाही बघा तुम्ही. आणि म्हणून सरकार कुणाचंही आलं तरी त्याला हेच करावं लागणार आहे आणि जुन्या पिढीच्या कर्माची फळच नवी पिढी भोगणार आहे. काय दोष आहे त्या लेकरांचा जे कंत्राटी म्हणून आता लागतील त्यांचा काय दोष आहे? ते तर इमानदारीनं करतील की हो काम. मग हे पाप कोणाचं आहे? पूर्वीच्या लोकांचं आहे की ज्यांनी आयते बसून पगार खाल्ले आणि अजूनही जे खायलेत त्यांचं पाप आहे हे, बरोबर आहे. हजारो खाजगी शाळेला परवानगी का द्यावी लागली? जिल्हा परिषद शाळा नीट चालल्या नाहीत म्हणून. कोणाचं पाप आहे ते? तसंच आहे प्रत्येक खात्याचं. मग त्याचं भोगावं लागतं कोणाला? पुढच्या पिढीला भोगावं लागतं. कंत्राटी शिक्षक आले पुन्हा 5-5 वर्ष नोकऱ्या फुकट केल्या त्यांनी 5-5, 6-6 हजारावर. हा, आणि जुन्या लोकांना गडगंज, काम काहीच नाही. <laughs> काय हसावं का रडावं, काय काय करावं काय? हा, आणि शेवटी सांगतो, माझं हे वैयक्तिक मत सर्वांना पटावंच अशी सक्ती नाही. मी लादत नाही माझं मत कोणावर, परंतु मत मात्र प्रगट करायचा अधिकार आहे मला, हक्क आहे. ते पटायलाच पाहिजे कोणाला गरज नाही का, नका पटू देऊ. शिव्या द्या हो तुम्ही, कमेंट करा की तुम्ही नालायक आहेत, तुम्हाला काही कळत नाही, ठीक आहे, मान्य आहे मला. पण माझं हे वैयक्तिक मत सर्वांना पटावंच अशी सक्ती नाही, पण लेखणीतून सर्वांना खुश करायचे माझ्याकडे तरी युक्ती नाही. कोणी जर चुकीचं वागत असेल, चुकीच्या पोस्ट करत असेल तर माझ्या लेखणीतून मी त्यांनाही खुश करावं अशी माझ्याकडं अजून तरी युक्ती नाही. त्याच्यामुळं मी असं निर्भीड, असं वास्तव, असं सत्य लिहित राहणार.
आणि लोकांसमोर मांडत राहणार. ज्याला आवडायचं त्याला नक्की आवडेल, ज्याच्यातून हे चांगलं घ्यायचं तो नक्की घेईल. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी उद्या आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.